हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ. आणि आज आमची पिऊबाई जाणार जालन्याला, आहे ना पिऊ? कसं बंद खाते, बंद बंद खाते तू टोपीचा. या कशी बसली, किती बदमाश येईल. असं लागतं फिरायला. आम्ही चाललोय आता उन्हाला. अय मॅडम, इकडे ये ना. अय परी, परी इकडे बघ, तुझे झिट्टू कोणी घातले? ए परी, या किती बिझी झाली. ए परी, आता पिऊसाठी चालू आहे शेक करणं. द्या टाकून फाटके तुझे. चला, तुझे झुट्टू कोणी घातले मला दाखव ना. अगं दाखव ना.
परो दाखव.
परू दाखव ना. काय बघते? हत्ती आणा, तो आपला हत्ती आहे. आणा, हा आपलाच आहे, आणा. काय झालं? तू कोणी घातले बाई? हात नको लावू, हात नको लावू. मामीनं घातले ना? तुला आवडले? हम्म? हे बघा, ती बघतीये पप्पाची वाट. तिचे पप्पा येणार आहे तिला घ्यायला, त्यामुळं आवरून लगे रेडी झाली आहे बघा. तिला आता करमना नाही मामाच्या गावाला. आणि तुला ग पिवडे? हम्म? हे बघा कसं बघतंय. इकडं झालेली पॅकिंग, ती पसारा आहे बघा. पॅकिंग चालू आहे इकडं. ताई बघा किती कोपऱ्यात बसल्या, अगोदर दिसल्या पण नाही मला. हे बघा, कुठं चालली तू? आज जायचंय आम्हाला, तर आज लय गुण चाललेले आहेत, है की नाही? फोन आला दादाचा फोन. आज जायचं आहे पप्पा संग, तर आज किती गुण चाललेत. आज खाली खेळायचंय आम्हाला, नाही तर रोज मांडीवरच घेऊन बसा. हो, आता आम्हाला करायची आंघोळ आहे ना पिवड्या? शंभर करायची ना तुला? बघा, खाली टाकलं का लगेच रडायला येतं. तू जाऊ नको हा, तू इथंच राह हा. का बरं? तुझी मम्मीच नाही जाणार आहे. तुझी मम्मी इथंच राहणार आहे. तू राहते ना?
पप्पा आले आले, चल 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 पप्पा.
पिवड्या, आय पिवड्या, आय पिवड्या. हो? या बघा किती बदमाशपणा करायली बघा. मानी इकडं कॅमेरा केला का इकडं फिरवती. हो, आता आमची पिऊ हा हो करायला लागली. हा कशी हसते. हा, आमच्या आज फोनवर फोन चालू आहे, है की नाही? बघा, स्वेटर कसं दिसतंय आम्हाला.
आणि आम्ही एकदम निवांत झोपलेलो आहे, पण आता आमचे पप्पा करतात निघायची गडबडीचे, आहे की नाही? आता हिची झोप मोड होणार. हे बघा, इकडे झालेली तयारी. दाबू दाबू बॅग लावून चाललंय, पण लागाना. आता बॅग लावू लागा त्यांना, बॅगच बंद व्हाय ना. आई पण चाललेले आहे, कारण रोहिणीचा डॉ. बघा किती गडबड झाली आम्हाला जायची, आहे ना बाई?
अरे.
बाय. चालली ना तू? आता कधी येशील परत? आ? हं? अंशू, तू चालली? तसं नाही करू बाय, तसं नाही करू. चाल. हा, आता निघाली आमची पिऊबाई. बघा, आता नाही दिसणार आमच्या व्हिडिओत रोज रोज, आहे की नाही पिवड्या? झोपीतच आहे. अरे नेऊ दे त्यांना फराळाचं. देवा एक एक काढून घेतोय त्यातलं. हे बघ. आमची गाडी झालेली तयार.
अ बरा.
तू लय छान दिसायली का? कोणी आणला का तुला ड्रेस? मामन? कोणत्या मामानं? परीच्या पप्पांनी. तुला आवडला ड्रेस? तू thank you म्हणली त्यांना? एकदा म्हण बरं thank you. हे बघा कशी लाज होती बघा. तिला ड्रेस खूप आवडलाय. त्यांनी परीला पण आणला होता आणि हिला पण आणला आणि लगेच घातला पण, आहे ना? आज पप्पा घरीच आहे ना तुझे? पिऊ कुठं गेली? पिऊ कुठं आहे? पिऊ, पिऊ गा, आमची पिऊ गेलेली आहे. त्यामुळे आमचं घर खूप मोठं. जालन्याला गेली ना. तुला करमत नाही आहे ना? नाही ना पिऊ गेली तर. त्यानं तशीच पॅन्ट घातली हं. त्यानं सगळे कपडे मातीनं भरवले होते, त्यामुळे त्याला दुसरे घातले. हं? तू नाही खराब कर, तू हुशार आहे. तर बघा, आमची पिऊ गेलेली आहे. त्या आमचे 3-4 मेंबर कमी झाले, त्यामुळे आमच्या घरात घर खूप मोठं मोठं वाटायला बघा. आम्हाला अजिबात करमत नाही घरात. बाबा गेले त्यात बाहेर, आई गेलेले आहे जालन्याला, हितेन पण गेलाय आणि पिऊ, कोमलताई, परी सगळेच गेले, त्यामुळे आम्हाला अजिबात करमत नाही आहे. है ना अंशू? आमची अंशिका आणि देवांश आहे, त्यामुळे तरी थोडंसं करमतंय, नाहीतर आम्ही दोघंच असतो तर आम्हाला अजिबात करमलं नसतं का हो? त्यांना पण खूप बोर झालंय घरी. ए अंशू, पावडर नको सांडू तसं. आता हे काही पण खेळ काढतात. आणि आता आम्हाला प्यायचा आहे चहा. काय काय झालं? दीदी दे ना ग, दे ग दीदी, दे ग.
रोहिणीचं डोहाळे जेवण आहे, त्यामुळं आई पण गेलेले आहे. अंशिका, सांडू नाही पावडर. मला द्या ते पावडर, दोघं पण नका घेऊ. चला, ते पिऊचं इथंच राहिलंय पावडर. काय नाही, हे पप्पा कुण लावून घ्या, धरा. पप्पा कुण लावून घ्या नील पॉलिश. जा पप्पाला म्हणा आम्हाला नील पॉलिश लावा, मम्मी चहा करते म्हणा. हम्म? ती ती तीच घ्या. आता दुसरी नाही आहे बाळा, एकच होती. नेल पॉलिश लावायची आहे पप्पांकडून. कोणाचा नंबर आधी? हम्म? हम्म? हे बघा किती शान आहे हे बघा. त्याला म्हणती माझा नंबर अगोदर आहे, तू थांब. देवा खाली बस. देवा देवा, आमचं देवांशला ना पूर्ण अंशिकासारखंच करायचं असतं काही पण. ती जसं करा ना तो तसाच करतो. ती डॉल सोबत खेळती तर तो पण डॉल सोबतच खेळतो. है ना रे देवा? हाय कर ना देवा, हाय कर ना. आता नाही करणार ते बघा. तर आता हे लावतायत नील पॉलिश. लावल्यावर दाखवा मला. तिला ड्रेस खूपच आवडलाय. तिला म्हणलं काढून ठेवतं, नाही ठेवत आहे. मी काल शेव केलती, त्यात ते थोडंसं हे झालं तर नंतरून तर आईंनी असं काढलं आहे त्याचं हे मोठे, ते निघत नव्हतं, दाबल्या जात नव्हतं त्यामुळं. ह्या आमची पिऊबाई गेलेली आहे, तर आमचं असं खेळणं चालू आहे. हाय की नाही? काय खेळतीये का? नाहीतर पिऊबाई सोबत खेळती बदमाश आहे ना ग. गप्पा मारायची पिऊ या टायमाला जागीच राहायची ना. ह्या का गणपतीचे रील्स बघते दोघं पण, त्यांना तेच आवडते जास्त. त्या अंशिकाला एक कडवं आरतीचं पूर्ण येतं गणपतीचं. ते लावा ना वरचं गाणं, ती बरोबर नाचते त्याच्यावर. हां, हे बघा, हे बघा कशी डान्स करते. असं मी बोलल्यावर नाही करत. पुष्पा 2 मधलं गाणं आहे. किती बदमाश आहे अंशिका बघा, मी म्हणल्यावर नाचत नाही. देवा नाच ना, नाच, डान्स कर. दीदी बघ कशी डान्स करते, तू कर. हा, किती बदमाश आहे रे तेवढे तू. काय करता का ते?
असे नादी लावावं लागते, काय करावं. पूर्ण काम आवरलंय आज माझं. खूप बोर झाले पण घरी कोणीच नसल्यामुळं. आणि बाबा पण झोपी गेले, कारण बाबा म्हणतात करमत नाही आहे घरात अजिबात. आणि या हे पण बसले असे निवांत, कारण घरात अजिबात करमत नाही आहे आम्हाला खरंच. चला तर बघा, तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थोडा टीव्हीचा आवाज आहे कारण मुलं बघतायत टीव्ही त्यामुळं. तर चला, व्हिडिओ इतकाच होता. सगळ्यांनी काळजी घ्या. व्हिडिओ थोडासा छोटा आहे तर थोडा ॲडजस्ट करून घ्या. चला.